कोण आहेत सोनम वांगचुक? यांच्या कार्याची आणि संघर्षाची ही प्रेरणादायी कथा. नमस्कार, मी सिद्धी पोळ, Oneplus Marathi मध्ये आपले स्वागत आहे. हिमालय पर्वताच्या थंडगार कुशीत जिथे पाणी गोठते आणि हवा विरळ होते, तेथे लडाखमध्ये एका असामान्य अभियंत्याचा जन्म झाला. त्याचे नाव सोनम वांगचुक. सोनम यांनी केवळ वाळवंटी पर्वतांचाच नाही, तर तिथल्या शिक्षण पद्धतीला आणि पाण्याच्या संकटाला एक नवी दिशा दिली आहे. अभियंत्याचे शिक्षण पूर्ण झाल्यावर सोनम यांनी पाहिले की लडाखमधील पारंपरिक शिक्षणामुळे विद्यार्थी त्यांच्या संस्कृतीपासून आणि परिसरापासून दूर जात आहेत. हे चित्र बदलण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी काही उत्साही तरुणांना सोबत घेऊन Student Education and Culture Movement of Ladakh, SECMOL या संस्थेची स्थापना केली. सेकमॉल म्हणजे फक्त शाळा नव्हे, ते एक स्वयंपूर्ण जीवन केंद्र होते. येथे सौर ऊर्जेवर सर्व काही चालायचे आणि स्थानिक माती व कचरा वापरून इमारती बांधलेल्या होत्या. सोनम यांनी विद्यार्थ्यांना शिकवले की पुस्तकी ज्ञानासोबतच व्यावहारिक कौशल्ये आणि पर्यावरणाचे रक्षण करणे हे किती महत्वाचे आहे. या शिक्षण क्रांतीमुळेच एकोणीसशे शहाण्णव साली जम्मू काश्मीर सरकारने त्यांना राज्यपालांच्या हस्ते सन्मानित केले. लडाखमध्ये सर्वात मोठी समस्या पाण्याची होती. हिवाळ्यात बर्फ वितळून पाणी वाहून जायचे, तर उन्हाळ्यात शेतीसाठी पाण्याची तीव्र टंचाई जाणवायची. यावर सोनम यांनी एक अभूतपूर्व शोध लावला, आर्टिफिशियल आयस स्तुपा, म्हणजे कृत्रिम बर्फाची स्तूप. या कल्पनेनुसार हिवाळ्यात पाणी पाईपद्वारे उंच येऊन शंकूच्या आकारात गोठवले जाई. हे स्तूपा एखाद्या धार्मिक स्तूपासारखे दिसायचे आणि ते उन्हाळ्यात हळूहळू वितळून शेतकऱ्यांच्या शेताला जीवनदान देत असत. हा शोध जल व्यवस्थापनातील एक चमत्कार ठरला. या पर्यावरणपूरक तंत्रज्ञानासाठी त्यांना दोन हजार सोळा मध्ये आंतरराष्ट्रीय टेरा पुरस्कार आणि नंतर जागतिक स्तरावर अनेक पुरस्कार मिळाले. याच बुद्धी चातुर्याने त्यांनी सौर ऊर्जेवर चालणारे मोबाईल टेंट बनवले, जे हिवाळ्यातील अत्यंत थंड वातावरणात भारतीय सैनिकांसाठी उबदार निवारा बनवेल. सोनम वांगचुक यांचे कार्य केवळ लडाखमध्येच नाही, तर जगभर पोचले. त्यांना त्यांच्या निस्वार्थ कार्यासाठी अनेक महत्वाचे पुरस्कार मिळाले आहेत. दोन हजार एक साली the weak तर्फे मॅन ऑफ the year, दोन हजार सतरा मध्ये जिओ तर्फे Social Entrepreneur of the Year आणि सर्वात महत्वाचे म्हणजे दोन हजार अठरा साली रेमन मॅगसेसे पुरस्कार, जो आशियाचा नोबल पुरस्कार मानला जातो.
त्यांच्या कार्याची दखल देशातील अनेक पंतप्रधानांच्या काळात घेतली गेली आणि त्यांना नेहमीच गौरवले गेले. आज सोनम वांगचुक केवळ शिक्षण आणि पर्यावरणाचे रक्षण करत नाहीत, तर ते लडाखच्या राजकीय हक्कासाठी लढत आहेत. लडाखची अद्वितीय संस्कृती आणि निसर्गरम्य पर्यावरण वाचवण्यासाठी लडाखला संविधानिक सुरक्षा आणि राज्याचा दर्जा मिळावा यासाठी त्यांची मागणी आहे. सोनम वांगचुक हे देशाचा खरा गौरव आहेत. त्यांचे जीवन हे सिद्ध करते की एका व्यक्तीच्या अभिनव विचारता आणि निष्ठेत किती मोठी शक्ती असू शकते. त्यांनी लडाखच्या वाळवंटी पर्वतांना ज्ञानाची आणि पाण्याची संजीवनी देऊन जगाला एक अमूल्य धडा दिला आहे. स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.